आज 2 दिवसानंतर सुजय विखे पाटिल यांच्या भाजप प्रवेशानंतर 2 दिवसानंतर आज राधाकृष्ण विखे पाटिल यांनी आपलं मौन सोडलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी आपण विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा देणार नाही, मात्र राष्ट्रवादीमुळे आपण दुःखी झालेलो आहोत. त्यांनी सुजय यांच्या आजोबांचा उल्लेख केला, हयात नसलेल्या आजोबांबद्दल उल्लेख केला आणि त्यामुळे सुजय दुःखी होते असं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर नवाब मलिक राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत. आणि नवाबजी, एकंदरीतच आज आपण ऐकलं असेल विखे पाटिल यांनी 2 दिवसानंतर मौन सोडलं आणि त्यांनी राष्ट्रवादीवर खरं तर टीका केलेली आहे. विखे यांनी म्हटलंय की सुजयच्या आजोबांचा आपण उल्लेख केला आणि त्यामुळे सुजय दुःखी झाले, त्यानंतर ते भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. काय आपलं याच्यावर म्हणणं आहे?
नाही, असं आहे, पवार साहेबांनी त्यांच्या आजोबाबाबत कधी काय बोलले त्यांनी दाखवावे. यांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पवार साहेब बोलले की माझे जे नातू आहे त्यांच्या हट्ट पाळणं हे माझ्याकडे जबाबदारी आहे, इतरांच्या नातवांचे हट्ट पाळणं हे माझी जबाबदारी नाही. म्हणजे भाजपमध्ये गेल्यानंतर हे पवार साहेबांनी सांगितलं आणि दुखावले गेले कुठेतरी ते सांगताय, ते 3 महिन्यापासून भाजपमध्ये जाणार ते स्वतः सुजय बोलत होते. आता यांना स्वतःचे मुलं समजता येत नाही, इतरांवर दोषारोप करणं योग्य नाही. आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की मी प्रचारासाठी नगरमध्ये जाणार नाही. आम्ही कुणाच्या घरात महाभारत घडतील ही आमची इच्छा नाही, पण ते महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते आहे, शिर्डीची जागा जिंकून कुठेतरी त्यांच्या वर्चस्व आहे ते त्यांनी सिद्ध करावा.
पण त्याचबरोबर विखे पाटिल आज असंही म्हटलेत की ते प्रचाराला नगर जिल्ह्यामध्ये कुठेही फिरणार नाहीयेत, कारण त्याचा संशय तसा राष्ट्रवादीला येऊ शकतो. याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अहमदनगरच्या जागेवर ते प्रचारासाठी यावे आमचा आग्रह नाही. आमच्यासाठी त्यांच्या घरात महाभारत घडवून आणण्याची आमची इच्छा नाही, पण शिर्डीचे ते नेते त्यांच्या मतदारसंघ तिथे ती जागा जिंकून त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या वर्चस्व कायम ठेवण्यासाठी जबाबदारी स्वीकारावी आणि नगरची जागा निवडून आणावी, आम्ही विनंती करतो त्यांना.
पण या सगळ्यांचा परिणाम किंवा एक कुठेतरी फटका राष्ट्रवादीला, काँग्रेसला, आघाडीला बसेल असं वाटत नाही आपल्याला?
मला वाटत नाही. यांच्या काँग्रेसच्या आपसातील भांडणामुळे दोनदा 2009ला हे म्हणजे कुठेतरी डिलिमिटेशन झाल्यानंतर ही जागा आमची गमावतो आम्ही. काँग्रेसच्या अंतर्गत गुटबाजीमुळे त्याचं नुकसान आम्हाला 2009 साली पण झाला, 2014 साली पण झाला. आता कुठेतरी ताकदीने आम्ही लढू, जागा निवडून आणू. पण विखे पाटील साहेबांनी शिर्डी हा नगर जिल्ह्यातली दुसरी जागा आहे, त्यांच्या मतदारसंघ तिथेच आहे आणि ती जागा निवडून आणावे आम्ही त्यांना विनंती करतो. त्यांच्या नगर जिल्ह्यावर वर्चस्व आहे ते लोक मान्य करतील. नगरची जागा आम्ही स्वबळावर सगळ्या नेत्यांना जरी विखे पाटील साहेब आले नाही तरी निवडून आणू.
ठीक, पण एकंदरीतच या सगळ्याचा फटका आपण म्हणताय बसणार नसेल तरी विधानसभेवर याचा परिणाम थोडा बहुत तरी होऊ शकतो?
मला वाटत नाही. आता त्यांच्या घरात असा आहे, या देशामध्ये इतिहास आहे, म्हणजे बरेचसे घराणे आई राजमाता सिंधिया हे भाजपमध्ये होती, त्यांचे चिरंजीव हे काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचे नेते होते, केंद्रीय मंत्री झाले. आधीच्या काळामध्ये वसुंधरा राजे कुठेतरी इथे भाजपच्या मुख्यमंत्री असताना त्याच्या भावाचा मुलगा हे काँग्रेसमध्ये आहे. असे घराणे बरेचसे जिथे एक मुलगा वेगळ्या पक्षात आणि वडील दुसऱ्या पक्षात आहे, आम्हाला काही वाटत नाही. ते सांगतायत ते काँग्रेसमध्ये आहे, आघाडीत आहे. अहमदनगरची जबाबदारी न स्वीकारता इतर जबाबदारी त्यांनी स्वीकारावी आणि शिर्डीची जागा त्यांनी निवडून आणावी, त्यासाठी आघाडीला फायदा मिळेल.
ठीक, धन्यवाद. आपण Zee 24 तासकडे आपली भूमिका मांडली त्याबद्दल. नवाब मलिक आपल्याबरोबर होते, राष्ट्रवादीचे प्रवक्ते, आणि राधाकृष्ण विखे पाटिल यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीवर जो आरोप केलेला होता त्याचं खंडन केलेलं आहे. माझ्या हयात नसलेल्या वडिलांबद्दल वारंवार राष्ट्रवादीकडून काही वक्तव्य होत होती आणि त्यामुळे आपण दुःखी होतो, सुजयही त्याचमुळे दुःखी झाला, या आरोपांचं नवाब मलिक यांनी खंडन केलेलं आहे.